ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. ऑपरेशन सिंदूर नंतर आज पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तानमध्ये क्रिकेटचं महायुद्ध रंगणार आहे. एकीकडे मॅचला राजकीय विरोध होत असताना दुसरीकडे क्रिकेट फॅन्समध्ये मात्र मॅचची उत्सुकता दिसते.
वतन तुझी वाणी तुझी, गाव तुझं, राव तुझा, ठाव तुझा, अठरा अधिकार तुझे.
टीम इंडियानं पाकिस्तानला लोळवत मॅच जिंकावी यासाठी रत्नागिरीत पारंपरिक पद्धतीनं गाऱ्हाणं घालण्यात आलंय.
होय, कसं फलसं हरेकर, देंडेकर, दांडेकर, भालेकर, तेंडुलकर, बेलसोबरे, सावंत, सलवी, निकम, दलवी, चालके फलके सगळे मिळून. बाय माझी आईशी महाकाली महासरस्वती परमपचेतन बरमदेव महाराजा. वतन तुझी वाणी तुझी, गाव तुझं, राव तुझा, ठाव तुझा, अठरा अधिकार तुझे. होय, कसं फलसं हरेकर, देंडेकर, दांडेकर, भालेकर, तेंडुलकर, बेलसोबरे, सावंत, सलवी, निकम, दलवी, चालके फलके सगळे मिळून क्रिकेटपटू ह्या मैदानात हजर झाले महाराजा. सगळ्यांचा व्यवस्थित सांभाळ कर महाराजा. माया आमच्या भारताची क्रिकेटची टीम दुबईत खेळायला गेले महाराजा. आणि या आशिया कप मध्ये आज पहिल्यांदा पाकिस्तान बरोबर त्यांचा सामना होणार आहे महाराजा. त्या सामन्यामध्ये वया पाकिस्तानचा सुकडा साफ होऊ दे महाराजा. ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच वय पाकिस्तानची टीम भारताबरोबर खेळते महाराजा. त्याच्यामुळे जसं ऑपरेशन सिंदूर मध्ये जवानांनी आपले सगळी बाजी लावून लढले, तसंच क्रिकेटपटू पण बाजी लावून लढू देत आणि पाकिस्तानचा सुकडा साफ करू देत महाराजा. सगळ्यांची.
तर आज क्रिकेट प्रेमींशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
आज दुबईमध्ये भारत पाकिस्तान क्रिकेट सामना रंगणार आहे आणि त्याची उत्सुकता करोडो क- क्रिकेट प्रेमींना लागलेली आहे. रत्नागिरीत देखील क्रिकेट प्रेमी जे आहेत ते भारताच्या विजयासाठी इथे या ठिकाणी गाऱ्हाणं देखील घातलेलं आहे आणि एक उत्सुकता अ, ताणली गेलेली आहे. आपल्यासोबत क्रिकेट प्रेमी आहेत, काय नेमकं अ, सांगशील? गाऱ्हाणं देखील या ठिकाणी घातलं गेलेलं आहे. एक क्रिकेट प्रेमी, तू क्रिकेट रसिक म्हणून काय सांगशील?
आज इंडिया पाकिस्तानची मॅच आहे आणि आम्ही सगळेच एक्सायटेड आहोत इंडिया पाकिस्तान मॅचसाठी आणि इंडिया नक्की जिंकेल आज संध्याकाळी दुबईमध्ये आणि अ, पाकिस्तानचा सुपडा साफ करून टाकेल.
पाकिस्तानचा सुपडा साफ होईल असा अ, विश्वास जो आहे तो इथे क्रिकेट प्रेमी व्यक्त करताना दिसतात. तू नेमकं अ, काय सांगशील?
जसं ऑपरेशन सिंदूरला आपल्या जवानांनी जे काम केलं आहे, तसंच आज काम इंडियाची टीम करेल आणि पाकिस्तानला नेस्तनाबूत करून टाकेल. तसंही त्यांचं क्रिकेटचं हे संपलेलंच आहे. आज पुरं पुरीच वाट लावून टाकेल इंडिया टीम त्यांची.
तुमच्या नेमक्या भावना काय आहेत आजच्या?
माझ्या भावनांपेक्षा भारताच्या खेळाडूंच्या काश्मीर हल्ला त्यांच्या मनात असणार नक्की. त्याचा बदला ते आज ग्राउंडवर शंभर टक्के घेतील. मोदींनी यापूर्वीच त्याचा बदला घेतलेलाच आहे, पण आता आज क्रिकेटपटूंची वेळ आहे आणि क्रिकेटपटू नक्की त्याचा बदला घेतील आणि भारताला प्रचंड विजय मिळवून देतील, याच्यात कोणतीही शंका नाही.
अ, निश्चितच क्रिकेट अ, जे आज अ, क्रिकेटचे प्लेअर जे आहेत आपले इंडियाचे, ते आज नक्कीच बदला घेतील आणि भारताला विजय मिळवून देतील असा विश्वास इथल्या क्रिकेट रसिकांनी, क्रिकेट प्रेमींनी व्यक्त केलेला आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.